नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत आता आपण बघत आहोत की अर्जुन आणि सायली मिळून प्रिया आणि साक्षी विरोधात पुरावे गोळा करतायत आणि त्यांना काही प्रमाणात तिथे यशही येत आहे. म्हणजे थोडक्यात अर्जुनचा हा प्लॅन आहे की साक्षी जे 3 महिन्याची जेलमध्ये गेली आहे तिने बाहेर न यावं. पण तिकडे महिपत जो साक्षीचा बाप आहे तोही काही शांत बसत नाही आहे. त्याने एका नवीन वकिला शोधलं आहे. आता नवीन वकिलाची या मालिकेत एंट्री झाली, म्हणजे आज 3 एप्रिल 2025च्या भागामध्ये त्या नवीन वकिलाची या मालिकेमध्ये एंट्री झाली आणि त्या वकिलाचं नाव आहे दामिनी देशमुख. हे पात्र साकारत आहे आपली मराठमोळी अभिनेत्री क्षिती जोग. तर क्षिती जोगने या मालिकेत काम करण्यामागचं जे कारण सांगितलं आहे ते ऐकून तुम्ही पण थक्क व्हाल. पण ते कारण सांगण्यापूर्वी किंवा जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि आता मी तुम्हाला ते कारण सांगतो. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे ठरलं तर मग ही मालिका सोहम प्रोडक्शन यांची निर्मिती आहे आणि हे प्रोडक्शन हाऊस आहे आपले आदेश बांदेकर यांची पत्नी सुचित्रा बांदेकर आणि मुलगा सोहम बांदेकर यांचं. तर क्षिती जोगने काय कारण सांगितलं या मालिकेत काम करण्यामागचं ते पण खूपच भारी आहे. तिने सांगितलं की मी जेव्हा झिम्मा आणि झिम्मा 2 या दोन पिक्चरसाठी सुचित्रा बांदेकर यांना विचारलं होतं तर त्यांनी माझ्या विनंतीला मान ठेवून या चित्रपटात काम केलं होतं. आता माझी पाळी होती त्यांचं विनंतीला मान ठेवण्याची आणि तिने जसं मला विचारलं तू ह्या मालिकेत काम करशील का, तर मी नाही म्हणण्याचं काही कारणच नव्हतं. आणि ही मालिका खूपच लोकप्रिय आहे, मराठी प्रेक्षकांनी खूप डोक्यावर घेतली आहे आणि मला या मालिकेत काम करण्याचा मोह काही आवरला नाही, म्हणून मी सुद्धा या मालिकेत एंट्री घेतली आहे. तर आता बघूया क्षिती जोग या मालिकेत एंट्री तर घेतली आहे, पण ती आता किती छान पात्र रंगवते. कारण आजच्या भागामध्ये तिने मी बघितलं की इतकं छान काम केलं आहे, असं वाटत पण नाही की तिचं पहिलाच हा मालिकेमध्ये एंट्री आहे म्हणून, इतकं उत्कृष्ट तिने काम केलं आहे. तर मित्रांनो, इथून पुढे या मालिकेत काय घडतं जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा म्हणजे 3 एप्रिलचा भाग तुमच्याकडे बघायचा राहिला असेल तर माझ्या चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. आणि तुम्हाला हे कारण कसं वाटलं कमेंट करायला विसरू नका मित्रांनो, कारण मैत्री हा सगळ्यात मोठा दागिना आहे असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.